टाकलं त्याने तर. त्यावर नव्हता. चालू ना.
चालू झालंय आता.
हे दिसायला ना.
हो ना, करायचं का सुरुवात झालं का?
हो, करा करा.
हो वाजत भाई.
झालं. तुम्ही विचारा.
हा, करायचं का सुरुवात?
नमस्कार, नमस्कार आपल्या सर्वांना. मी आज मुद्दा म्हणून शुभेच्छा देतोय, कारण अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री यशम देशमुख सर यांच्या अध्यक्षतेखाली आपण डिजिटल मीडिया परिषदेचं पहिलं राज्यव्यापी अधिवेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेत आहोत. निश्चितच आपण या अभूतपूर्व सोहळ्यासाठी सर्वजण सज्ज झालात, कारण येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे राज्यव्यापी अधिवेशन आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एकनाथ नाट्य मंदिरामध्ये आयोजित केलं आहे. या राज्यव्यापी अधिवेशनाच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला बरंच काही शिकायला मिळणार आहे. मी महाराष्ट्र राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यामधील यूट्यूब चॅनल, पोर्टल आणि फेसबुक पेजच्या सर्व पत्रकार मित्रांना आव्हान करतो की आपण या राज्यव्यापी डिजिटल मीडिया परिषदेच्या अधिवेशनासाठी आवर्जून उपस्थित राहावं. या राज्यव्यापी अधिवेशनाच्या माध्यमातून आपले सर्वांचे आधारस्तंभ माननीय श्री यशम देशमुख सर यांनी निश्चितच विविध पैलूंचा नियोजन या अधिवेशनात केलं आहे. आपण रात्रंदिवस यूट्यूबच्या माध्यमातून, पोर्टलच्या माध्यमातून आणि विविध पेजच्या, फेसबुक पेजच्या माध्यमातून आपण संपर्कात असतो. खरं तर आपल्यालाही काहीतरी यातून मिळालं पाहिजे ही भावना प्रत्येकाचीच असते. त्यासाठी यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होणं, पेज मॉनिटाईज होणं आणि आपल्याला काहीतरी आर्थिक फायदा होणं या बाबी त्याच्यामध्ये आल्या. खरं तर आपण अधिवेशन घेत असतो, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अधिवेशनं होत असतात, त्याचबरोबर राज्यस्तरीय मेळावे होत असतात, त्याचबरोबर उत्कृष्ट पत्रकारांचा गौरव देखील आपण परिषदेच्या माध्यमातून आयोजित करत असतो. आपण मराठी पत्रकार परिषदेच्या या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये सतत सहभागी होत असता हे नाकारून चालता येणार नाही. माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या या नियोजनाबद्दल आपण जरा देखील शंका उपस्थित करत नसतो, कारण आपल्याला अभिमान आहे त्यांचा, कारण त्यांनी तळागाळातील पत्रकारांना एकतेचा संदेश दिल्यामुळे आज आपण सर्वजण एकत्र आहोत. खरं तर ग्रामीण भागातील पत्रकारांच्या हितासाठी मराठी पत्रकार परिषद सदैव रस्त्यावर असते हे नाकारून चालता येणार नाही. ग्रामीण भागातल्या मराठी पत्रकार परिषदेच्या त्याचबरोबर सदस्यांना एकत्र घेऊन भारतीय मराठी पत्रकार परिषद माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात काम करत आहे. आपण मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक दोन महिन्याला सरांच्या अध्यक्षतेखाली एक अभूतपूर्व राज्यव्यापी बैठक देखील आयोजित करत असतो. या राज्यव्यापी बैठकीच्या माध्यमातून ज्या काही समस्या असतील, ज्या काही प्रश्न विविध असतील जिल्ह्या जिल्ह्याचे, ते निवारण करण्यासाठी व एक आपल्या सर्वांचा समन्वय या माध्यमातून, या बैठकीच्या माध्यमातून व्हावा यासाठी सर प्रत्येक दोन महिन्याला ठिकठिकाणच्या विभागामध्ये ही राज्यव्यापी बैठक परिषदेची आयोजित करत असतात आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने आपण सर्वजण एकत्र येतो आणि समन्वयाची भूमिका आपण पार पाडत असतो. खरं तर डिजिटल मीडिया परिषदेचे निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेसपासून माझ्यावर माननीय श्री एस एम देशमुख सरांनी जबाबदारी दिलेली आहे. या जबाबदारीचा मी जरा देखील दुरुपयोग करत नाही आणि केला नाही हे मी अभिमानानं सांगतो, कारण शिकवणच माननीय श्री एस एम देशमुख सरांनी आम्हाला तशी दिलेली आहे. कुठलंही गालबोट लागू नये यासाठी वेळोवेळी त्यांच्या सूचना ह्या महत्त्वपूर्ण ठरतात. आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून डिजिटल मीडिया परिषदेचं काम राज्यभरात अगदी उत्कृष्टपणे करतो हे सांगायला मलासुद्धा अभिमान वाटतो, कारण महाराष्ट्र राज्यातील जवळपास पंचवीस जिल्ह्यामध्ये ही डिजिटल मीडिया परिषद सध्या कार्य करत आहे. त्या त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षाच्या निवडी असतील, इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी असतील, या सगळ्या निवडी पदाधिकारी कोणताही नाराज होणार नाही याची दक्षता घेऊन व माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या सूचनेवरून आपण या निवडी करत आलो आहोत. खरं तर महाराष्ट्रातील जवळपास पंचवीस जिल्ह्यामध्ये आज डिजिटल मीडिया परिषद ही कार्य करत आहे, कारण मराठी पत्रकार परिषद संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये आज कार्य क कार्य करत असून त्या माध्यमातून डिजिटल मीडिया परिषदही पुढे सरसावत आहे. म्हणूनच आज पंचवीस जिल्ह्यामध्ये ही डिजिटल मीडिया परिषद काम करताना आपल्याला दिसत आहे. मी अध्यक्ष राहिल्यापासून मला माननीय श्री एस एम देशमुख सरांनी जी संधी दिली त्या संधीचं सोनं कसं करता येईल हे ध्येय समोर ठेवून आजपर्यंत मी वाटचाल करत आलो आहे. खरं तर मराठी पत्रकार परिषदेचा एक सदस्य म्हणून राहण्याची माझी इच्छा असताना सरांनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी दिली आहे. अगदी त्या जबाबदारीला साजेसं मी राहून आगामी काळामध्ये डिजिटल मीडिया परिषदेचं एक व्यापक वैभव प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वजण माझ्यासोबत राहिलात त्याबद्दल मी खरंच तुमचं अभिनंदन आणि आभारही व्यक्त करतो. आज मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डिजिटल मीडिया परिषद सर्व स्तरावर काम करताना दिसत आहे. येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर ठिकाणी ही राज्यव्यापी अधिवेशनाची पहिली पायरी म्हणावी लागेल, कारण डिजिटल मीडिया परिषदेच्या जे काही मेळावे याच्या अगोदर झाले तो पुण्यामध्ये एक मेळावा घेण्यात आला होता आणि त्या मेळाव्याच्या नंतर हे पहिलं अधिवेशन राज्यव्यापी असणारं आज येत्या चौदा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होत आहे. मला आपल्या सर्वांना या माध्यमातून सांगायचं आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये मी आपण जे ठरवून दिलेले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना अनुसरून काम करत आलो आहे. ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या माननीय यश एम सरांच्या कानी घालून त्या सोडवण्यासाठी देखील मी सतत प्रयत्नशील असतो. आपण डिजिटल मीडिया परिषदेला एक दुसरं व्यासपीठ म्हणून कुणीतरी वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत आतापर्यंत आलेले आहेत, मात्र त्यांना आम्ही भीक घालत नाहीत, कारण मराठी पत्रकार परिषदेचीच ही डिजिटल मीडिया परिषद आहे आणि मराठी पत्रकार परिषदेच्या सर्वे सर्व असणारे माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या आदेशानुसारच ही डिजिटल मीडिया परिषद काम करते आणि कुणाच्याही भूलतापांना आपण बळी न पडता आपण डिजिटल मीडियामध्ये प्रामाणिक काम करत आलो आहोत आणि यापुढेही आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण पुढं ही डिजिटल मीडिया परिषद कसं जाईल त्या माध्यमातून काम करणार आहोत. डिजिटल मीडिया परिषद ही संकल्पना मूळच माननीय श्री एस एम देशमुख सरांनी निर्माण केली, कारण डिजिटल मीडिया परिषदेच्या या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यातील यूट्यूब चॅनल असतील, पोर्टल असतील, फेसबुक पेज असतील आणि इतर काही सोशल वर्किंगचे जे माध्यम असतील अशांना एकत्रित करण्याची जी संकल्पना आहे ही मूळ माननीय श्री एस एम देशमुख सरांची आहे. या ज्या संकल्पना त्यांना सुचल्या त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण आपल्यासारख्या यूट्यूब चालकांना, पेज चालकांना व व्हॉट्सअप चालकांना आणि पोर्टल चालकांना कुणाचा तरी आधार मिळणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने माननीय श्री यशम देशमुख सरांच्या माध्यमातून आपण अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची जी ही नवीन आपण सुरू केलेली तीन वर्षापासूनची ही डिजिटल मीडिया परिषद आज संपूर्ण राज्यामध्ये कार्यरत आहे. खरं तर डिजिटल मीडिया परिषदेचे अनेक उपक्रम आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आलो आहोत. कारण या माध्यमातून आपल्या पत्रकार बांधवांच्या ज्या काही गैरसोयी असतील, ज्या काही समस्या असतील, ज्या काही वार्तांकन कना करण्याच्या वेळीच्या जे संकट असतील याला तोंड देण्यासाठी मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषद, त्याचबरोबर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती ही सतत आपल्या पाठीशी राहते. मला एक महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बांधवांना असं सांगायचं आहे की आपण देखील मराठी पत्रकार परिषदेचे सदस्य व्हावं, डिजिटल मीडिया परिषदेचं सदस्य व्हावं. कारण आपल्याला प्रत्येक पत्रकारांना वाटतं की मी पत्रकार आहे, मी संपादक आहे, माझं काहीच होणार नाही, मी सगळ्यांना असं करेल तसं करेल. कारण वेगवेगळ्या भावना असतात प्रत्येकाच्या आणि त्या भावनांच्या माध्यमातून अनेकजण अगदी मीपणानं वावरताना आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये अनेकजण दिसत आहेत. मात्र ज्यावेळेस वेळ येते, आपल्यावर ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस संघटना आठवते आणि या संघटनेमध्ये जेवढी ताकद आपल्याला पाठीशी आपल्या उभी राहते त्यातूनच मार्ग निघत राहतो. खरं तर संघटनेकडून अपेक्षा खूप जणांच्या असतात, मात्र संघटनेच्या संघटनेमध्ये सहभागी होणार होण्यासाठी कुणी पुढे पर सरसावत नसतात. नावं ठेवणारे भरपूर असतात आणि जे नावं ठेवतात त्याचा आणि संघटनेचा काही एक संबंध नसतो. हा म्हणूनच माझं तमाम महाराष्ट्रातील पत्रकार बांधवांना आव्हान आहे की आपण डिजिटल मीडिया परिषदेचं जे राज्यव्यापी अधिवेशन छत्रपती संभाजीनगरमध्ये होतंय, या छत्रपती संभाजीनगरच्या या सोहळ्यात अभूतपूर्व सोहळा संपन्न होणार आहे. माननीय श्री यशम देशमुख सरांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात निश्चितच आपण सहभागी व्हाल, कारण आपल्याला या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये सरांनी जाहीर केल्याप्रमाणे जवळपास दहा ते पंधरा यूट्यूब चालकांच्या संपादक असतील व पेज चालक असतील, त्याच्या त्याच्या क्षमतेनुसार एक पुरस्कार जाहीर करण्याचं आव्हान देखील माननीय श्री यशम देशमुख सरांनी काल परवाच केलेला आहे. आता येत्या पाच तारखेला, उद्याच्या पाच तारखेला एक छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होणार आहे. या बैठकीच्या माध्यमातूनच हे पुरस्कार्थी आपण निवडले निवडले जाणार आहेत. त्यासाठी सरांनी आवाहन केल्याप्रमाणे येत्या पाच तारखेपर्यंत आपले जे प्रस्ताव असतील, थोडक्यात जी काही माहिती असेल ती आपण परिषदेच्या ग्रुपमध्ये पाठवावी अशी देखील त्यांनी आवाहन केलेले आहे. माझ्याकडं पाठवलं तरी चालेल, कारण माझा व्हॉट्सअप नंबर आपण सर्वांसाठी मी परत एकदा सगळ्यांना या माध्यमातून सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस चौपन्न शहाऐंशी शहाण्णव. परत एकदा सांगतो, माझा व्हॉट्सअप नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौपन्न शहाऐंशी शहाण्णव. या व्हॉट्सअप नंबरवर आपल्या काही पोर्टलच्या असतील, पेजच्या असतील किंवा यूट्यूबच्या ज्या काही लिंक असतील, तुमचे जे काही नियमामध्ये असतील ते सर्वांनी या व्हॉट्सअपवर पाठवावेत. त्या माध्यमातून सरांपर्यंत मी ते सगळं मॅटर पाठवून देईल किंवा प्रत्यक्षात त्यांच्याजवळ सादर करेल आणि त्या माध्यमातून त्याची पडताळणी होऊन आपल्या सर्वांना एक पुरस्कार कसा गौरव केला जाईल यासाठी निश्चितच प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी डिजिटल मीडिया परिषदेच्या तमाम महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बांधवांना व पंचवीस जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांना, त्याचबरोबर राज्यातील राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांना या माध्यमातून आवाहन करतो की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एक व्यवस्थितपणे येत्या दोन दिवसात छानपैकी एक बैठक घेऊन सर्वांशी समन्वय साधावा व हजारोच्या संख्येने या राज्यव्यापी अधिवेशनासाठी उपस्थित राहावं. कारण माननीय श्री एस एम देशमुख सरांच्या अध्यक्षतेखाली हे राज्यव्यापी डिजिटल मीडिया परिषदेचं अधिवेशन होत आहे. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी या डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यव्यापी अधिवेशनात सहभागी होऊन आपलाही गौरव होणार का यासाठी उत्सुकता बाळगावी. त्याचबरोबर आपल्याला या माध्यमातून काय शिकायला मिळणार आहे, एक्सपर्ट जे आहेत डिजिटल मीडिया यूट्यूबचे असतील, पोर्टलचे असतील, हे आपण या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये आमंत्रित केलेले आहेत. आपल्याला ज्या काही अडचणी असतील, आपलं न्यूज चॅनल कसं मॉनिटाईज केलं जाईल याच्यासाठी आपण या सोहळ्यात सहभागी होऊन शिकायला भरपूर मिळणार आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा सगळ्या तमाम महाराष्ट्र राज्यातील पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये सर्वांनी व्हावं व मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस एम देशमुख सर यांचे हात पुन्हा बळकट करावे एवढी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.